जिल्ह्याचे हृदयस्थान, भूलोकीचा स्वर्ग अशी ओळख असणाऱ्या नेवासा तालुक्यातील श्री क्षेत्र देवगड इथे दत्त जयंतीनिमित्त भगवान दत्तात्रेयांच्या मुख्य मंदिरासह श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा समाधी मंदिर, सिद्धेश्वर मंदिर, मुख्य महाद्वार तसेच नव्यानं बांधण्यात आलेल्या प्रवेशद्वारासह इतर बाहेरील बाजूस करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईमुळे श्री क्षेत्र देवगड हे लखलखून गेले. विद्युत रोषणाई ही भाविकांचे आकर्षण बिंदू ठरत आहे. दरम्यान सव्वीस डिसेंबर संध्याकाळी पाच वाजता संत महंतांसह लाखो भाविकांच्या उपस्थितीमध्ये तोफांची सलामी देत दत्त जन्म सोहळा साजरा होणार आहे. श्री क्षेत्र देवगड येथील श्री दत्त जन्म सोहळा डोळ्यांचं पारणं फेडणारा असतो. विविध ठिकाणी करण्यात आलेल्या विद्युत रोषणाईमुळे देवगड हे लखलखून गेलंय. विद्युत रोषणाई सर्व भाविकांचं आकर्षण ठरते. सोहळ्यानिमित्त संस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज तसेच उत्तर अधिकारी स्वामी प्रकाश नंदगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दत्त जयंती महोत्सवामध्ये विविध धार्मिक कार्यक्रम उत्साहपूर्ण वातावरणात पार पडतायत. श्री दत्त जन्म सोहळा उत्सव डोळ्यांचं पारणं फेडणारा ठरणार आहे. त्याच दृष्टीनं सोहळ्याची मोठी लगबग या ठिकाणी सुरू आहे. देवगडचा हा सोहळा राज्यामध्ये आदर्शवत मानला जातो. शंकर नाबदे, सी चोवीस तास, Nevasa. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.